माधव गुलाबराव भोम, राहणार सिडको. मागील 12 वर्षापासूनचा हा माझा व्यवसाय आहे. पण या व्यवसायामध्ये अडथळा आणण्याचं एवढंच काम की वारंवार MIDC 4 महिन्यानंतर 6 महिन्यानंतर खोदकाम करून माझा दुकान जे आहे, माझा जे व्यवसाय आहे त्याच्यामध्ये अडथळे निर्माण करत आहे. अडथळे निर्माण करण्याचं एवढंच कारण आहे की त्यांनी कामं करत आहेत, पण MIDCला कुठल्या कारणाने मला काही ह्या गोष्टी कळत नाहीत की बाबा जेणेकरून 6 महिन्याने पूर्वीच नाली झाली होती. कदाचित आमचे पत्रकार बंधू दाखवतील की हे 6 महिन्यापूर्वी नाली झाली होती आणि पुन्हा एक नाली खोदली. आता ह्या नाली खोदण्यामध्ये माझाच नाही तर माझ्या वर्कर माझ्यापाशी जे आहेत त्यांचा बी खूप नुकसान होत चाललेलं आहे. या वारंवार नुकसानीमध्ये माझ्याकडून माझ्या मुलांनी जे माझे वर्कर आहेत त्यांना बी मला पेमेंट करावं लागते. कारण आज एकूण जर बघायला गेलं तर एकूण 40 दिवस झालं माझं आज दुकान बंद आहे. ते 40 दिवसाची पेमेंट मी दिलेली आहे. पण MIDC प्रशासनाला मला एकच विनंती आहे की माझं काम पूर्ण करून मला लवकरात लवकर माझा व्यवसाय चालू करण्यासाठी सहकार्य करावे. माझा आमदारापणानं असं विनंती आहे की पत्रकाराच्या माध्यमातून की बाबा आपण जर ऐकत असाल किंवा बघत असाल तर आमदार साहेबांना माझी विनंती आहे की छोट्या मोठ्या व्यवसाय करणाऱ्या लोकांना आपण खूप थोडीफार मदत जर केली तर बरं होईल आणि आमचा उदरनिर्वाह चालेल. माझा तर चालतो, मी तर कुठून तरी घेऊन येईल किंवा काहीतरी 2 पैसे कोणतरी उसने देईल, पण माझ्याकडे काम करणाऱ्या मुलांचं यांचा उदरनिर्वाह कसा होईल याबद्दल मला काळजी लागलेली आहे. माझ्याकडे जे होते पैसे ते पैसेसुद्धा माझे संपून गेलेले आहेत आणि आज 40 दिवस झालं माझं दुकान बंद आहे. तर MIDC प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आपण लवकरात लवकर माझं काम करून देऊन आपण आपल्या माझ्या व्यवसायाचा माझा व्यवसाय चालू होऊन देऊ, बाकीच्या गोष्टी आपण कराव्या, हेच नम्र विनंती.